Sanej Ayurvedic food supplement and medicine. Ajanta लेणीतील सप्तकुंड धबधबा परिसरात पर्यटक रील्स, सेल्फी व फोटो सेशनसाठी जीव घालतात धोक्यात. सप्तकुंड धबधबा परिसर सुरक्षेच्या कारणास्तव धोकादायक असल्याने सेल्फी, रील्स व फोटो सेशन करण्यास मनाई आहे. अजिंठा लेणी हा परिसर पावसाळ्यातील दिवसात धबधब्यासाठी व निसर्गरम्य वातावरणासाठी प्रसिद्ध आहे. निसर्गरम्य वातावरणाचा आस्वाद घेण्यासाठी या दिवसात पर्यटकांच्या संख्येत मोठ्या प्रमाणात वाढ होत असते. हिरव्यागार डोंगररांगा, त्यावरून वाहणारे धबधबे आणि खाली उतरणारं ढग अशा विहंगम दृश्यात फोटो सेशन करण्यास जगभरातून पर्यटक अजिंठा लेणी येथे येतात. परंतु भावनेच्या भरात उत्साही पर्यटक नको ते धाडस करतात आणि संकटाला आमंत्रण देतात. यापूर्वी अशा धोकादायक घटना सप्तकुंड परिसरात घडलेल्या आहेत. Paras mobile accessories and electronics, mobile व टी व्ही रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता चौतीस ऑब्लिक दोन ऑब्लिक एकोणचाळीस, सत्तर foot road, new Padshahpeth, Solapur. Mobile number सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर.